खोक्या भोसलेला अटक झालेली आहे, यावर तुमची पहिली प्रतिक्रिया काय? उत्तर प्रदेशच्या प्रयागराजमध्ये ही अटक झाली आहे.
अत्यंत चांगली बाब आहे. त्यांनी जी चूक केलेली आहे त्या संदर्भात त्याला अटक झालेली आहे आणि आता कायद्याप्रमाणे त्याच्यावर ते कारवाई होईल.
पंकजा मुंडे यांनी असं म्हटलंय एका मुलाखतीत की पक्षाच्या सर्वश्रेष्ठ
नाही, मात्र एक मिनिट, याला जोडून घेऊ ना पहिल्यांदा. आत्ताच सर्व विरोधक 2 दिवस झाले तुमच्या आरोप करत होते, तुमच्यामुळे कुठेतरी खोक्याला अडवलं जात आहे, पोलिसांकडून दाबलं जात आहे, लपवलं जात आहे.
अजिबात नाही. मी कोणत्या पोलीसला कधी फोन लावत नाही. त्याला अटक करा म्हणलं तर मी स्पष्टपणे माझ्या मुलाखतीत म्हणलं ना, त्यांनी जे चूक केली असेल त्याच्यावर कारवाई करा, तर त्याच्यावर ते कारवाई झालेली आहे. आता तो आता अटक झालेली आहे, त्याच्यावर ते पोलीस जे काही कलमं लागलेले आहेत त्या कलमाप्रमाणे कारवाई करेल.
पंकजा मुंडेंनी एका मुलाखतीत म्हटलंय की पक्षश्रेष्ठींनी फडणवीसांनी सुरेश धस यांना समज द्यावी, ज्या पद्धतीने त्यांनी आमच्यावर आरोप केले आहेत, माझ्या कुटुंबावर माझा काही संबंध नसताना, ते अत्यंत चुकीचं आहे. सुरेश धस हे सगळीकडे कॅमेरा घेऊन जात होते, मात्र धनंजय मुंडे यांची भेट घ्यायला ते विना कॅमेरा गुपचूप का गेले?
हे बघा, कॅमेरे घेऊन मी जात नव्हतो, कॅमेरे माझ्या पाठीमागे येत होते. आजही कॅमेरे माझ्या पाठीमागे येतात. त्याच्यामुळं कुठं जाताना कॅमेरा घेऊन जावं हे मी ठरवणार नाही. माझं मी दवाखान्यात असल्यामुळं मी त्यांना भेटायला गेलतो हे खरं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांनी आणखी एक बाब म्हणली की हे प्रकरण तेव्हा का ठेवलं, माझा पक्ष आणि माझा संबंध नसताना. तर <clears throat> Santosh Deshmukh हा भारतीय जनता पार्टीचा बूथ प्रमुख आहे आणि बूथ प्रमुखासाठी मी हे प्रकरण तेव्हा ठेवलं आहे आणि आणखी काही दिवस ते जोपर्यंत संतोष देशमुखच्या खुन्यांना फाशी होत नाही तोपर्यंत हे प्रकरण मी तेव्हा ठेवणार. तुम्ही किंवा ते मी आणि माझा पक्ष, मग आम्ही कोणत्या पक्षाचे? आम्ही भारतीय जनता पार्टी गांधर्व विवाहामध्ये आहेत का? भारतीय जनता पार्टीतच आहेत ना. विधानसभेला सुद्धा त्यांचं एकच सीट होतं. माझ्या सीटबद्दल ते म्हणलेच नव्हतं. माझ्या इथं त्यांचं शिट्टी हे चिन्ह होतं, शिट्टी शिट्टी हे चिन्ह होतं. पंकजाताईंचं आष्टी मतदारसंघात कमळ हे चिन्ह नव्हतं, त्यांचं चिन्ह शिट्टी होतं, त्याच्यामुळं ते तसं म्हणत असते.
मी मंत्री झाले, तुमच्याविषयी नाराजी आहे का? कारण एकंदरीत त्या म्हणतायत.